कशी काहीशी आपली प्लेट भरलेली आहे. मामाकडे बरोबर टायमामध्ये पोचलोय. लाल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे NikhilPardeshi व्लॉग्स. आणि कालच आपल्या गणपती बाप्पाचं Visarjan झालेलं आहे. सो आज आपले काल थोडा शांतमध्ये झाला, कारण मूड थोडा हे झाला होता.
पाणी पाणी ना ते तो काय नाही नाही केलेलं आहे बघ जरा आहे काय ते पाणी.
शांत म्हणजे एक एंडिंग तुम्ही पाहिली असेल, जरा <laughs> आवाजसुद्धा हे झाला होता. पण आज आता सेकंड डे आहे. काल Visarjan झालं गणपती बाप्पाचं. तर गणपती बाप्पाचं Visarjan झाल्यानंतर आमचे ॲक्च्युली उपवास सुटतात, म्हणजे श्रावणातले सुद्धा. आणि जो श्रावण म्हणजे कंटिन्यू होतो तो अमावस्येनंतर आम्ही नॉनव्हेज खात नाही. मग नॉनव्हेज म्हणजे मच्छी वगैरे ते आम्ही गणपती विसर्जनानंतर, म्हणजे गणपती विसर्जनानंतर आम्ही कंटिन्यू करतो नॉनव्हेज वगैरे खाणं. तर त्याला आमच्यामध्ये कर म्हणतात. करत ना आई? हां, कर म्हणतात. तर आज केलेलं आहे, दाखवतो मी. खास कोलबी आणण्यासाठी मित्रांना पाठवलं, मित्रांना म्हणजे भावांना पाठवलं होतं एकदऱ्याला, कारण मस्त कोलबी आली होती तिकडे फ्रेश एकदम.
एक जरा म्हणून
हां, एकदरा मुरुड.
नको, सगळं नको घेऊ.
तर
कोमलला दे त्याच्यात.
दाखवतो तुम्हाला मी प्लेट कशी मस्त भरली आहे आणि महिन्याभराचं सगळं कवर करणार आहोत.
चपाती करा.
चला मी तुम्हाला प्लेट दाखवतो कशी मस्त एकदम भरलेली आहे. मच्छी नाही, खास मच्छी आहे. आपण चिकन मटनचा एवढा शौकीन नाही आहे, मच्छी.
भाजी
येस, दाखवतो मी प्लेट. आई काय काय केलं आहे सांगू शकतेस?
बोंबील,
हां, बोंबील फ्राय,
बोले फ्राय.
खजूरचे खजुराचा फ्राय, मा
खजुरा फ्राय, त्यानंतर मांदिल्याचं कालवण आहे.
नाही नाही, मांदिल्याचा नाही, खेकड्यांचा.
मग अच्छा, खेकड्यांचं आहे ना. हे काय आहे? हे मांदिल्याचं कालवण आहे ना?
को नाही, भिंजे.
हे हे काय आहे?
भिंजे भिंजे.
हे भिंजे आहेत. अच्छा, हे पप्पांसाठी भिंजे केलेले आहेत. तो कुठे तो?
खेकडे खेकडे खेकडे.
अच्छा, खेकड्याचं कालवण केलंय, त्यानंतर कोलबीचं कालवण केलंय, त्यानंतर बोंबील फ्राय केलेत.
कोलबीचा कालवण. दे.
अजून काय केलंय?
चपाती, भात.
चपाती, भात. नाही, ते तर नॉर्मल आहे, पण खास स्पेशल असं म्हणजे खेकड्याचं कालव खेकड्याचं कालवण केलंय, कोलबीचं कालवण आहे, त्यानंतर बोंबील फ्राय केले आहेत, पुन्हा कोलबी फ्राय केली आहे, त्यानंतर खजुऱ्याचं कालवण आहे आणि प्लस पप्पांसाठी भिंजे. पप्पा भिंजे खातात, पप्पांना भिंजे आवडतात. आणि खास कोमल बाय आमची जेवायला आलेली आहे. का तर मावरा केलाय त्यासाठी. नक्की ना कोमल, मावरा आहे म्हणून आलीस ना?
हो.
हां.
मावशी
आणि हा भाई काय थांबत नसतो नॉनव्हेज असल्यावर, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असाल.
एकदम.
घाम फुटेपर्यंत खातो नॉनव्हेज असलं की.
निखिल ना भिंजे दे.
काय म्हणते, काय भिंजे पाहिजेत तुला?
भिंजे दे. हो मग.
भिंज्याची वाटी कोमलला. चलो मी माझी प्लेट दाखवतो. अशी काहीशी आपली प्लेट भरलेली आहे. जसं मी म्हणालो, हे चिंबोऱ्याचं कालवण आहे, हे कोलबीचं कालवण, चपाती, कोलबी फ्राय आणि हे खजुराच्या तुकड्या खास फ्राय करण्यासाठी आणल्या होत्या आणि कांदा. तर जास्त थांबत नाही, सुरुवात करतो कारण महिन्याभराची प्रतीक्षा.
One eternity later.
हा व्लॉग कंटिन्यू करतो ॲक्च्युली. बरेच म्हणजे तीन चार दिवस काय मी व्लॉग केला नाही आणि मी जस्ट म्हणजे ना गाडी चालू केली. मी आता मामाच्या गावी चाललो होतो अनंत चतुर्दशीचं Visarjan करण्यासाठी आणि मी जस्ट गाडी चालू केली आणि तुम्हाला सांगतो सो सोने पे सुहागा. हे बघा, हे जे आपलं उडालं होतं ना, म्हणजे मॉड्यूलमध्ये काही एरर आला होता, माहित नाही भाई, चालू झालंय. महादेवाची कृपा म्हणा, चालू झालं. तर आता मी चाललोय मामाकडे. अनंत चतुर्दशीचा मामाचा गणपती बाप्पा असतो, तर त्याचा आज Visarjan आहे. आज अनंत चतुर्दशी आहे. तर मी, आई, पप्पा, त्यानंतर मावशी, असे आम्ही चौघजण निघतोय माझ्या गावातून. तर चला, मी आता रस्त्यामध्ये, आता तोच तोच रस्ता काय मी दाखवणार नाही. तर तसं मी पोचलो होतो, परंतु सीन असा झाला की पेट्रोल लो दाखवतोय. तर मी आता चाललोय विहूरला पेट्रोल पंपावर. फाटली आहे खरं म्हणायला गेलं तर, कारण हा डिस्प्ले गेल्यामुळे रेंज कळत नाहीये ना, तो सीन झालाय. भरला भाई डिझेल फायनली. मामाकडे बरोबर टायमामध्ये पोचलोय. आता मामाकडे आरती चालू आहे, आरती घेतात, दाखवतो मी. तर बघा काय चाललंय. लाल्या लाल्या काय रे, जसं की मी मगाशी दुपारी आलो इथे मामाकडे. आता गणपती बाप्पाची म्हणजे मामाच्या गणपती बाप्पाची उत्तरपूजा वगैरे झालेली आहे आणि गणपती बाप्पा सुद्धा आम्ही बाहेर काढलेला आहे. तर आता विसर्जनाची तयारी ऑलमोस्ट म्हणजे झालेली आहे, दाखवतो मी. ते प्रसादी बनवते आणि आई खोबरं किसते प्रसादासाठीच. आणि हे जे काही मिठाई वगैरे आहे ती पण आपण प्रसादामध्ये. मखर आता रिक्त झालंय कारण गणपती बाप्पा विसर्जनासाठी आपण काढलाय बाहेर. हे बघा, असं काहीसं बाप्पाचं रूप आहे. सगळ्यांची तयारी तशी ऑलमोस्ट झालेलीच आहे. एक दहा पंधरा मिनिटांमध्ये निघतो आम्ही विसर्जनासाठी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
शक्य आहे मग. ए ती लोटी घ्या पाण्याची, कुठे गेले ते दोघी जणी? हे उज्ज्वल आलो, चला.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिलं.
मामा चेहऱ्यावर बरोबर फ्लॅश मार. कोण फ्लॅश मारत आहे? ओके ओके, तिकडे तिकडचे मारत होते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
अरे मी कॅमेरा चालू केला आणि तिकडे मेकअप बघा, मेकअप हा द्या. ए बास बास, किती देता? मगाशी स्पीकर चालू होता म्हणून मला बोलता येत नव्हतं, म्हटलं आवाज रेकॉर्ड होईल की नाही ते. आता बा मामाच्या गणपती बाप्पाचं Visarjan झालेलं आहे. हे आता सगळे रिटर्न येत आहेत घरी.
माझा अजिबात फोटो नाही आलाय.
हो मामा बघ. आणि ही आमची मामी. आया आया मा, काय झालं?
निखिल दादा, जान्हवीचा जोक आहे. तिला हे केलं होतं, मी मेसेज केलं होतं.
अरे उचलला फोन, उचलला नाही तू कट केलं.
जाऊ दे जाऊ दे, ऐक, मेसेज केलं होतं तिला की अं, Visarjan झालं का तुमचं? तर बोलते ना अजून अर्धाच असतील. मग विचारलं आ, तू नाही गेली का?
अच्छा,
अर्धात असतील म्हणजे नाही गेली का? नाही गेली तर बोलते कंटाळा आला होता. मी विसर्जनला कंटाळा आला होता, घरी थांबली एकटी.
अशा माणसांना चोपलं पाहिजे.
जाऊन झोपूच या.
हे बघा आणखीन मागे गणपती बाप्पा येत आहेत. हा मदगावचा सल्लूबाई, तुम्ही बोरलीचा सल्लूबाई बघितलाच. आणि हा सलीम लंगडा.